नमो बुद्धाय. मित्रांनो, आपल्या सर्वांचे आपल्या मनपसंत चॅनल Manshhantiवर स्वागत आहे. आपण भारतरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित भगवान बुद्ध आणि त्यांचा धम्म या पवित्र ग्रंथाचे वाचन करीत आहोत. मित्रांनो, आपण कालच्या वाचनात भगवान बुद्धांचे पहिले प्रवचनातील काही भाग पाहिला. मित्रांनो, धम्माचा मार्ग हा बघायला किती सोपा आहे. त्यात आपल्या भावनांवर नियंत्रण मिळविले की सर्व आयुष्य कसे स्टेप बाय स्टेप सुखकर व्हायला लागते. राग, लोभ, द्वेष, मोह, मत्सर यावर आपले प्रभुत्व मिळविले म्हणजे झाले. आणि त्यावर नियंत्रण मिळविण्याचा हमखास उपाय म्हणजे मेडिटेशन, म्हणजेच ध्यान साधना. मित्रांनो, आजची सद्य परिस्थिती आपण पाहिली की वाटते आजही जगाला भगवान बुद्धाच्या धम्माची नितांत गरज आहे. आपण पाहत आहोत की सर्वत्र किती राग, द्वेष वाढत आहे. माणूस माणसासोबत किती क्रूरतेने वागत आहे. त्याला त्याच्या रागावरचे भान उरले नाही. म्हणून जगाला बुद्धाची शिकवणच वाचवू शकते यावर पुन्हा एकदा शिक्कामोर्तब होतो. चला तर सुरू करूया आजच्या वाचनाला. भाग 3, भगवान बुद्धांचे पहिले प्रवचन, त्यातील विशुद्धी मार्ग. परिव्राजकांनी नंतर भगवान बुद्धांना आपला धम्म समजावून सांगण्याची विनंती केली. भगवान बुद्धांनी त्यांची विनंती आनंदाने मान्य केली. त्यांनी पहिल्या प्रथम त्यांना विशुद्धी मार्ग समजावून सांगितला. त्यांनी परिव्राजकांना सांगितले की ज्याला चांगला मनुष्य होण्याची इच्छा आहे त्याने जीवनात काही तत्वे जीवनाचा मापदंड म्हणून स्वीकारली पाहिजेत. ही विशुद्धी मार्गाची शिकवण आहे. माझ्या विशुद्धीच्या मार्गानुसार चांगल्या जीवनाची 5 तत्वे आहेत. 1. कोणत्याही प्राण्याची हिंसा न करणे व त्याला इजा न करणे. 2. चोरी न करणे, अर्थात दुसऱ्याच्या मालकीची वस्तू स्वतःसाठी न घेणे. 3. व्यभिचार न करणे. 4. असत्य न बोलणे. 5. मादक पदार्थ ग्रहण न करणे. माझे असे म्हणणे आहे की प्रत्येक माणसाने ही 5 तत्वे म्हणजेच 5 शिले मान्य करणे अत्यंत आवश्यक आहे. कारण प्रत्येक मनुष्याकरिता जीवनाचा मापदंड असला पाहिजे की ज्याच्यामुळे तो आपल्या चांगल्या अथवा वाईट वर्तणुकीचे मोजमाप करू शकेल. आणि माझ्या शिकवणुकीप्रमाणे हीच 5 तत्वे किंवा शिले माणसाच्या चांगल्या अथवा वाईट कृतीचे मोजमाप करण्याचे मापदंड आहे.
जगात सर्वत्र पतित म्हणजेच सुमार्गाहून घसरलेले लोक असतात, परंतु पतितांचे दोन वर्ग असतात. ज्यांच्यासमोर काही आदर्श म्हणजेच मापदंड आहेत असे पतित आणि ज्यांच्यासमोर कोणताच आदर्श नाही असे पतित. ज्यांच्यासमोर कोणताच आदर्श नाही अशा पतिताला तो पतित झाला तरी आपण पतित झालो आहोत हेच कळत नाही, त्यामुळे तो नेहमीच पतित राहतो. उलट ज्याच्यासमोर एखादा आदर्श आहे असा पतित आपल्या पतितावस्थेतून वर येण्यासाठी प्रयत्न करीत असतो व तो का वर येण्याचे प्रयत्न करतो तर याचे उत्तर असे की आपण पतित झालो आहोत हे त्याला माहीत असते. परिव्राजक हो, तुम्ही विचार करू शकता की या पाच शिलांना जीवनाचा मापदंड म्हणून स्वीकार का करावे? या प्रश्नाचे उत्तर तुम्हाला स्वतःलाच सापडेल. जर तुम्ही स्वतःलाच असा प्रश्न केला की ही तत्त्वे व्यक्तीच्या हितासाठी आहेत का आणि सोबतच ती सामाजिक हित साधणारी आहेत का, जर या दोन्ही प्रश्नांना तुमची उत्तरे होकारात्मक असतील तर त्यांचा सरळ सरळ निष्कर्ष असा निघेल की माझ्या विशुद्धी मार्गाची ही पाच तत्त्वे जीवनाचे खरे आदर्श म्हणून मान्यता मिळविण्यास योग्य आहेत आणि त्यांना जीवनाचा खराखुरा मापदंड ठरविलेच पाहिजे. मित्रांनो, आजचे वाचन आज आपण इथेच थांबवूया. धन्यवाद. तेरा मंगल तेरा मंगल तेरा मंगल होय रे, सबका मंगल सबका मंगल सबका मंगल होय रे. नमो बुद्धाय.